लंकेंना नगरमध्ये गजा मारणेचा सपोर्ट होता का? अमोल मिटकरींचा सवाल. अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांनी कुख्यात गुंड गजा मारणे याची पुण्यात भेट घेतली. यावेळी गजा मारणेने निलेश लंकेंचा सत्कार केला. यावेळी निलेश लंके यांनी त्याच्याकडून सत्कार स्वीकारला. यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असून राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी निलेश लंकेंवर जोरदार निशाणा साधला. अहमदनगर लोकसभा निवडणुकीत मदत केल्यानेच निलेश लंके यांचे आभार मानण्यासाठी गजा मारणेकडे गेले असावेत, अशी टीका अमोल मिटकरी यांनी केली होती. आता यावर खासदार निलेश लंके यांनी अमोल मिटकरी यांना उत्तर दिलंय. खासदार निलेश लंके यांची कुख्यात गुंड गजा मारणे याच्याशी भेट झाली. त्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. दरम्यान ही भेट केवळ अपघात होता, मला गजा मारणेंची पार्श्वभूमी माहिती नव्हती, असे स्पष्टीकरण खासदार निलेश लंके यांनी दिले. तर अमोल मिटकरी यांनी केलेल्या टीकेवर निलेश लंके म्हणाले की अमोल मिटकरी यांना काही परिस्थिती माहिती आहे का? जरा परिस्थितीची जाणीव करून घ्या. पक्षाने मीडियासमोर बोलण्यासाठी ठेवलं आहे का? तुम्ही काहीही बोलणार का? असा घणाघात त्यांनी केलाय. शरद पवार गटाचे खासदार निलेश लंकेंनी गुंड गजा मारणेची घेतलेली भेट ही अहमदनगर लोकसभेत त्याने केलेल्या मदतीचे आभार मानायला होती का? गजा मारणेने बारामती आणि नगरमध्ये शरद पवार गटाला मदत केली का? पार्थ पवार आणि मारणेच्या भेटीनंतर अजित पवारांनी केलेल्या कानउघडणीसारखी लंकेंचीही कानउघडणी शरद पवार गट करणार का, असा सवाल अमोल मिटकरी यांनी उपस्थित करत निलेश लंकेंवर निशाणा साधलेला आहे.
जे अहिल्यानगरचे खासदार आहेत यांनी आज काही तासांपूर्वी कुख्यात गुंड गजा मारणे यांची भेट घेतली आणि त्यांच्या घरी जाऊन दहा मिनिटं तिथे बसून त्यांचा सत्कार स्वीकारला. यावर अद्यापही तुतारी गटाकडून कुठलंही स्पष्टीकरण आलं नाही. आम्हाला पण या वादामध्ये पडायचं नव्हतं, पण आमचा प्रश्न तुतारी गटाला या निमित्तानं, विशेषतः तुतारी गटाच्या वरिष्ठ नेत्यांना, की ज्यावेळेस पार्थ पवार गजा मारणेच्या घरी गेले आणि त्यावर ज्यावेळेस तुम्ही राळ उठवली त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांनी स्पष्टपणे कबुली दिली होती की जी चूक आहे ती चूक आहे, यापुढे ही चूक होणार नाही. अशी कबुली तुम्ही देणार आहात का? दुसरं, लंके साहेबांचं तिथं जाण्यामागचं कारण असं असू शकतं की ज्यांनी ज्यांनी लोकसभेमध्ये आपल्याला मदत केली, साधारणपणे उमेदवार निवडून आल्यानंतर त्या त्या लोकांच्या भेटीगाठी घेत असतात आणि आभार मानतात. कदाचित आभार मानायला ते गेले असावेत, कारण सुप्रियाताईंच्या लोकसभा बारामती लोकसभेमध्ये ज्यावेळेस त्या घटना घडल्या तर त्या गटाचा एक नेता अजून तिथे पोहोचला नाही, तर एक दूत म्हणून ते गेले असावेत. कारण लंके साहेबांचा स्वभाव फार सोज्वळ आणि सांप्रदायिक तत्वाला धरून आहे. तरी ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत चांगले संबंध ठेवून आपल्या विजयात सिंहाचा वाटा उचलला त्यांची भेट घेण्यात लंके साहेबांना काही वेगळं वाटणार नाही किंवा तुतारी गटाला पण काही वेगळं वाटणार नाही. मात्र आमचा तुतारी गटाला प्रश्न आहे की हम आह भी भरते हैं तो बदनाम होते हैं, लेकिन आप कत्ल भी करते हो तो चर्चा क्यों नहीं बनती? याचं स्पष्टीकरण तुतारी गटाने द्यावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.